नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसांपासून माझे व्हिडिओज व्यवस्थित येत नव्हते. तर तुम्हाला माहिती आहे की गडबड आहे पाठीमागं खूप सारी. तर आज फायनली सकाळी सचिन निघाला साडेतीनच्या दरम्यान. त्यात आणि सर्दी, खोकला, ताप इतका आहे तर मी व्यवस्थित शूटकडे लक्षच दिलं नाही. सकाळी उठून फक्त त्याने त्याला वाटी लावलं, चहा वगैरे करून दिला. तो बोलला काय नाश्ता वगैरे करू नकोस, माझं मी गरम गरमच खातो बाहेर. तर आंघोळ केली, देवपूजा केली आणि त्याचा तो निघाला. तो कुठल्या शहराला गेला आहे ना, बऱ्यापैकी लोकांना ते अंदाज आलेलाच आहे. तरी पण मी तुम्हाला लवकरच शेअर करेल ऑक्टोबर महिन्यामध्ये, कारण मी सुद्धा जाणार आहे. तर मंडळी, मी खूप उशिरा उठले, त्याला वाटी लावून मी झोपलेले. मग आता उठल्यानंतर दूध आणलं, चहा ठेवला आणि पटकन स्वयंपाकच करून घेतला. खोकला खूप होता, म्हणलं नाश्ता बिष्टाच्या भानगडीत पडण्यापेक्षा ना आता फक्त चहा प्यावा आणि डायरेक्ट जेवणच करावं. तर एकीकडे बटाट्याची भाजी केलेली आणि दुसरं काय करायची अंगात ताकदच नव्हती. तर आमच्या शिवबाला ना सकाळी उठल्यानंतर बदाम खायची सवय आहे आणि खरं तर लहान मुलांना ही सवय लागलीच पाहिजे, नाहीतर मुलांना ड्रायफ्रूट्स खायला कंटाळा करतात. मम्मीचं फोनवर बोलणं चालू आहे. गेले काही दिवस ना मी कमेंटला रिप्लाय केले नाही, वेळ नव्हता. तर एका लेडीची कमेंट आली मला की आवाज जरा नीट काढ, किती घाण आवाज आहे. तर मला काय म्हणायचं आहे की आवाज प्रत्येकांचा एक वेगळा असतोच, ठीक आहे, त्यात घाण किंवा चांगला असं काही नसतं. आणि मी काय विचारलंच नाही की माझा आवाज चांगला आहे का घाण आहे. जर माझे व्हिडिओ आवडत नसेल तर दुसरं बघा. त्याचबरोबर आणि एक कमेंट आहे, जर आज आपण कमेंटवरच बोलूया का, तर माहिती बरेच दिवस झाले मी वाईट कमेंट करणाऱ्या लोकांना काही बोललेलेच नाही ना, म्हणून त्यांना असं वाटते की त्यांना घाबरले आहे. खरं तर मुळात घाबरण्याचा काही प्रश्नच नाही आहे. मला माहिती आहे सोशल मीडियावर आपण आलो आहे तर आपल्याला चांगलं आणि वाईट दोन्ही प्रकारचे लोकं मिळणार. एक जण म्हणते कशाला व्हिडिओ बनवतेस. आता माझ्यासारख्या चांगल्या लोकांना माझे व्हिडिओ आवडतात आणि माझ्याकडनं बऱ्याचशा महिला मोटिवेट होत आहेत, त्यांच्यासाठी मी व्हिडिओ करते. त्यांना तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करा ना, भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. आता ही बाई म्हणते की किती फालतूची बडबड करते, जे विचारलं ते सांगायचं सोडून दुसरंच काहीतरी भलतंच बोलते. बघा, चांगले व्हिडिओ केले तरी तुम्ही नावं ठेवतात, वाईट व्हिडिओ तर मी मुळातच करत नाही, पण तरी पण माझ्या ड्रेसिंग सेन्सवरती बोलणारे खूप लोक आहेत. तर मला खरंच काहीच फरक पडत नाही. जर तुम्हाला माझं बोलणं फालतूचं वाटत असेल ना तर तुम्हाला यूट्यूबवरती <coughs> असंख्य असे ऑप्शन्स आहेत, तुम्ही तो व्हिडिओ बघा. माझ्या व्हिडिओवरती येऊन घाण करू नका. आणि तुम्ही किती घाण केले ना तर ते सावरायला मी आहे, कारण की मला स्वच्छता करणे खूप चांगल्या प्रकारे येते, त्यामुळे काही फरक पडत नाही तुम्ही कितीही घाण केली तरी. तर मंडळी, अजून भरपूर कमेंट्स आहेत, कुणाकुणावर बोलायचं बघूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया. माझ्या घरातलं सगळंच काही आवरलेलं आहे. मम्मी पण आता झोपलेली आहे, जराशी बाहेर आराम करते, कारण तिची पण झोप झालीच नव्हती सकाळी. तर सगळं घर स्वच्छ झालं मस्तपैकी. आता सगळ्या खोल्या पुसून घेते पुन्हा. आता माझ्या त्या सहा खोल्यांवरती येऊ नका, आणि खरंच सहाच खोल्या आहेत. हवं तर जाण्यापूर्वी एकदा मी करेलच रूम टूर. आता शेवटी जायची वेळ आली आहे, पण आपला होम टूर काय झालेलाच नाही आहे. तर आता जेवायला बसले.
दुपारचे बारा वाजले होते जेवणासाठी. तर सकाळी जेवणाची इच्छाच झाली नाही, कारण उशिरा पण उठले होते आणि मन पण कुठेच लागत नव्हतं. तोपर्यंत सचिनचा असा एक व्हिडिओ आला की तो फायनली त्याच्या डेस्टिनेशनच्या जवळ पोहोचला होता आणि समोरचा जो सुंदर नजारा होता ना तो मला शेअर करत होता. बेसिकली मला म्हणत होता की एकटी एकट्याला ड्राईव्ह करणं इथे इतकं खास वाटत नाही आहे, जर फॅमिलीसोबत असते तर बरं वाटलं असतं. म्हणून त्यांनी मला हा व्हिडिओ पाठवला आणि हे ऐकून मला खरंच छान वाटलं की तो कुठेतरी आम्हाला मिस करतोय. तर तो गेला त्याच्या डेस्टिनेशनला, देवदर्शन केला त्याने त्या शहरात जाऊन आणि नंतर त्यांनी हॉटेलमध्ये चेक इन केलं. तर हे आहे त्याचा हॉटेलचा रूम. पुढचे पंधरा दिवस तो इथेच राहणार आहे. त्या शहरात आपल्याला घर मिळेपर्यंत हॉटेल आपल्याला स्टे देत असते. आणि आता आपण हॉटेलचा रूम टूर करूया. तर त्यांनी स्पेशल तुमच्यासाठी हा शूट केला आहे बेसिकली. तर इतकं सुंदर लक्झरियस प्रॉपर्टी आहे ना, इतकी मस्त आणि इतकं छान इथे त्याचं वेलकमसाठी त्याला इतके छान ॲम्युनिटीज ठेवल्या होत्या. मोदक होतं, ड्रायफ्रूट्स आणि त्या शहराचे जे फेमस गोष्टी आहेत त्या सगळ्या त्याच्या रूममध्ये ठेवल्या होत्या. आणि आता आपण एक प्रॉपर टूर बघूया रूममधला. तसा तर त्यांनी चांगल्याच प्रकारे शूट केला आहे आपल्याला दाखवण्यासाठी. तर आता आतमध्ये एंट्री केल्यानंतर इतकं भारी ना, इथे लगेज आपण ठेवू शकतो, आपल्या बॅग्स वगैरे ठेवू शकतो या ठिकाणी. त्यानंतर आता आपण वॉशरूमकडे वळूया. तर हे इतकं ब्युटिफुल वॉशरूम आहे ना, लिटरली मला म्हणजे इतकं भारी वाटलं ना, कधी जाईल असं झालं आहे मला या हॉटेलला. तर बघूया आपलं म्हणजे कधी नंबर लागतो या हॉटेलला जाण्याचा, कधी योग येतो आहे. हे आहे शॉवर रूम म्हणजे आपली बाथरूम. तर आता आपण बेडरूममध्ये जाऊया, म्हणजे आपली रूम. आणि टी व्हीसुद्धा म्हणे वॉलमध्ये आहे एकदम, म्हणजे असा टी व्ही असा डायरेक्ट वॉलला स्टिक केलेला आहे. इथे मोदक आहे आणि welcome to शहराचं नाव लिहिलं आहे. तर तुम्हाला जर वाचता आलं तर तुम्ही वाचा, म्हणजे तुम्हाला कळूनच जाईल कुठल्या शहरात आहे तो. आणि मस्तपैकी इथे फ्रूट्स वगैरे ठेवले आहेत.
बरं जर
तुम्ही तिथे नाव वाचलं असेल तर कमेंट करून सांगा त्या शहराचं नाव. आणि ह्या ठिकाणी त्या बेसिक ज्या गोष्टी असतात रूममध्ये हॉटेल्सच्या त्या सगळ्या आहेत.
टी व्ही.
स्मार्ट टी व्ही आहे इथे, मेन्यू कार्ड डायरेक्ट टी व्हीमध्येच आहे, टी व्हीमध्ये ऑर्डर करायचं असते. आणि हे टेक्नॉलॉजी बघून मला भारी वाटलं. आणि हा एक शोपीस आहे ज्या ठिकाणी खूप छान छान गोष्टी ठेवल्या आहेत, पुन्हा ड्रायफ्रूट्स वगैरे ठेवल्या आहेत. तर मंडळी खूप मोठा टूर होता ॲक्च्युली तो, पण मग मी तो कट केला. म्हटलं कधीतरी मी स्वतःहून गेल्यावरती शूट तुम्हाला दा- दाखवेलच तो. आता मी आणि मम्मी चाललो आहे शॉपिंगसाठी. तर आम्ही काय काय शॉपिंग केली ना त्याचा व्हिडिओ मी लवकरच शेअर करेल. तर मंडळी काही सिक्युरिटी असल्यामुळे मी हॉटेलचं नाव शेअर नाही केलं, कदाचित पुढे लवकरच शेअर करेल आणि शहराचं नाव पण लवकरच शेअर करेल मी गेल्यानंतर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि हे त्या शहरातली नदी आहे, तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा.